स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आपलं पण लवकरच सबस्क्राईब 40,000 सबस्क्राईब लवकरच कंप्लीट होतात. तर आम्ही चाललो आहे शॉटगन भुंगायाला भेटायला. तर मिलिंद दादाला विचारू कसं काय नियोजन आहे फॉर्च्युनरचं. तर चला भेटू. तर गाईज आता जस्ट पेट्रोल टाकून निघालोय. अंबरनाथ काय एवढा जास्त लांब नाही. तर गाईज आपल्या मिलिंद दादांच्या फार्महाऊसवरती बघा कबूतर पण आहेत, वेगवेगळ्या जातीचे आहेत, मस्त आहेत. बघा पोपट पण आहेत. मिट्टू मिलिंद दादाने विचारून घ्यायला लागतील घरी पालायला. मिट्टू. काहीच आम्ही आता जस्ट पोचलो आहे गोट्यावर भुंगाच्या. तर पहिले आम्ही आपल्या मिलिंदाच्या घरी गेलतो, पण आम्हाला माहीतच नव्हता भुंगा ईशला राहतो. तर आता जस्ट त्याच्या गोट्यावर बसलो. हे बघा, आणि महेश पण आहे बघा. भुंगा
शांत आहे.
भुंगा
भुंगा.
बघा, फिटनेस वगैरे बघा, फुल फिट आहे.
गरीब आहे.
गरीब आहे बघा, एवढा मारत पण नाही मला. आणि तेजा बघा, तेजा फक्त बारीक पोरांना काय नाही करत, बाकी सगळ्यांना मारतो. भुंगा या
फोटो काढ ना.
आम्हाला तुझा फोटो. या मागे मागे का या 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 रंगा या या.
शिंगा बघ कशा भुंगाची शिंगा कैची. बरं आहे. भुंगाची फिटनेस वगैरे बघा, फुल फिट आहे. तर आता फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये सज्ज झाला आहे, लवकरच जाईल 9 तारखेच्या मैदानासाठी. तर आम्ही दादांच्या फार्म हाऊसवरती आहे, पण दादा इथं नाही आहेत. तर दादा असते तर आपल्याला बोलायला भेटले असते का पायरा वगैरे कसं काय नियोजन, पण दादाच नाहीत. पण आता लवकर जाईल विठ्ठल नानांच्या दावणीला. बघा फिटनेस वगैरे बघा, मस्त तयार झाला आहे. भुंगा या, त्याला टाकले कुटी. तिकडे बघा तेजा आहे, तेजा या, तेजा आराम करतो. तेजा बारीक पोरांना काहीच नाही करत. तेजा बघा दादांच्या फार्म हाऊसवरती कॅट पण आहेत. मियाव चावते वाटतंय डायरेक्ट. मियाव. ये तेजा, तेजा तेजा आराम करतो. भुंगाने घेतले टोक, नुसता कुटी उभी लागले. ये भुंगा, या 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 ये भुंगा, भुंगा या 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 या.
तर गाईज, आपण या भुंगाच्या गोट्यावर आहे. तर आपल्या इथे दादा विदा नाही आहेत फार्म हाऊसवर. तर आपला भुंगा 9 तारखेला सज्ज झाला आहे फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आणि पायरा पण टॉपचाच असणार आहे. तर बघू, दादा वगैरे आले तर दादांशी थोडी मुलाखत घेऊ, पण दादा नाही आहेत. हेच आता आम्ही निघतोय घरी. फार्म हाऊसवरती मिलिंद दादा पण नाही आहेत. दादा असते तर दोन तीन शब्द बोलले असतो. तर आपला भुंगा फॉर्च्युनर मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर इथे व्हिडिओ एंड करतो. Bye bye.